हॅलो गाईज, जय हिंद, जय Maharashtra. सो आम्ही आज jejuri जात आहोत. तर आम्ही सध्या पुण्यावरून निघलो, सॉरी म्हणजे पुण्यावरून म्हणजे शिवाजीनगरवरून निघलो. तर शिवाजीनगरवरून पुणे jejuri अंतर जे ते फिफ्टी फाय किलोमीटर दूर आहे. सो तर तुम्ही बघू शकता मागं डोंगर पण आहे याच्या मागे. सो आता आम्ही डोंगरामधून जात आहोत जेजुरीला. चला तर आपण बघूया आणि एक्सप्लोअर करूया jejuri. हे बघा काय किती छान दिसते आपल्याला इथं डोंगर. वाटेमध्ये एक मूर्ती भेटली विठ्ठलाची. सो तुम्हाला आता दिसत नसेल ते कदाचित, तर मग ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही, this one is the मूर्ती आहे गॉड. तर काहीच आमच्या गाडीचे पेट्रोल संपले होते, त्यामुळे आम्ही इथं पेट्रोल टाकायला आलो आहे. सो बघा मागे माझ्या रोड आहे, हायवे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. पेट्रोल is जरुरी. हॅलो गाईस, तो फायनल आम्ही इथं जेजुरीला पोहोचले. सो आम्ही आता इथं एक्सप्लोअर करतोय आहे आणि मंदिर कुठे ते शोधतो आहे. हे बघा तर इथं महाद्वार, मुख्य महाद्वार. आम्ही इथं गर्दीमध्ये अडकलोय. हे बघा, हे बघू शकता तुम्ही इथं. तर इथं गर्दी तर खूप आहे वरती जायला. आम्ही अजून सेकंड गेट आहे आमचं क्रॉस करायचं. हे बघा काही आम्ही आता गर्दीच्या बाहेर निघालो तिथून. तर तिथं खूप गर्दी होती, आम्हाला तिथं थोडा थोडा वेळ लागला. काही तुम्ही मगाशी ते बघितलं ते महादरवाजा होता मंदिराचा. सो आता आपण वरती आलो आहोत आणि आता आपण देवस्थानाचं दर्शन करूया. सो इथं बघा की किती हळद सांडले आहे खाली. सो आणि हे बघा दृश्य मंदिराचं, खूप छान आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता आज इथं म्हणजे खूप गर्दी आहे. आम्ही ट्राय केला नंबर लावायचा लाईनमध्ये, बट आमच्याकडनं पॉसिबल नाही झालं. सो I think इथं खूप वेळ लागू शकतो आम्हाला लाईनमध्ये उभं राहायला. त्यामुळे आम्ही I think pass काढून जायचा प्रयत्न करतोय आता. हे बघा खूप जास्त गर्दी आहे आणि हे जे मंदिराचं डिझाईन जे आहे ते खूप छान केलेलं आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे जे मंदिर आहे, सॉरी मंदिर आहे ना, हे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील jejuri येथे आहे. गाईस तुम्ही इथं बघू शकता हे जे ना हे मन मेन मंदिर आहे खंडोबा महाराजांचं. सो हे बघा तिथं पाससाठी गर्दी आहे. I think दोनशे रुपये तिकीट आहे पासचं, जर व्ही आय पी पास पाहिजे असेल तर. इथं गर्दीमुळे आवाज खूप जास्त येतोय, त्यामुळे आपण एखाद्या शांत ठिकाणी जाऊन थोडं बोलूया त्यावरती.
सोन्याची jejuri देव गेले जेजुरा निळा घोडा पायामध्ये तोडा अंगावर शाल सदा ही लाल आरती करी म्हाळसा सुंदरी खोबऱ्याचा तुकडा भंडाराचा भडका येळकोट येळकोट खंडेराव महाराज की डोकं लावा डोकं. सर्व दुःख दूर कर, मन इच्छित कामना पूर्ण कर.
आम्ही इथं आज तळी भरली, सो छान वाटलं आम्हाला इथं. हे दादा होते आणि काकांनी आमचा व्हिडिओ काढला. <laughs> तर गाईज आम्ही जस्ट तिथे तळी भरली तर त्यांनी आमच्याकडनं दोनशे रुपये घेतली. सो मला नाही वाटत आम्ही तिथं भरायला पाहिजे होती म्हणून, बट जाऊन दे आता, भरली तर भरली. सो नंतर मग आता तुम्हाला सांगतो की मंदिर जे ना ते महाराष्ट्रीयन वास्तुकलेचे प्रतीक मानले जाते. गाईज तर ही नगरपालिका आहे ना, ही चार चाळीस हजार लोकांची नगरपालिका आहे. सो इथं हे मंदिर असल्यामुळे तर हे गाव खूप समृद्ध वाटत तर आहे मला. सो आता तर मी मंदिरात आहे आणि इथं खूप आवाज येतोय, त्यामुळे इथं खाली लोक जेवत आहेत. तर इथं इथं लोक किती उत्साह करत आहेत ते आपल्याला दिसून येतंय. वरती लिहिलं आहे फोटो नका काढ म्हणून, बट ठीक आहे.
गाईज, आपण मागे जे बघितलं ते मार्केट होतं, तिथून आपण शॉपिंग करू शकता थोडीशी. गाईज, तर आज इथं खूप गर्दी होती, सो खूप वेळ पण लागला आम्हाला. फक्त एवढे काय आम्ही दर्शन नाही घेतलं गर्दीमुळे. आम्ही जर दर्शनासाठी जे उभे राहिलो असतो तर आम्हाला रात्र झाली असती तिथंच. त्यामुळे तुम्ही इथं जे खांब बघत आहे ना, हे म्हणजे दिवे लावायसाठी असतील रात्रीचे. तर खंडेरायांचे जुने मंदिर जे ते कडेपठाराला असून हे <clears throat> हे मंदिर जे ते नव्याने बांधलेले आहे. तर हे मंदिर I think सतराशे बहात्तर साली बांधले गेले. सो इथं अनेक लोकांचा हातभार लागला इथं आणि सो याची डेव्हलपमेंट अजून पण सुरूच आहे. काही मॉडिफिकेशन तुम्ही बघू शकता इथं की काही डेव्हलपमेंट सुरू आहे आणि मॉडिफिकेशन चालू आहे. तर बघण्यासाठी खूप छान आहे, बट गर्दी खूप जास्त होती आज, त्यामुळे आम्ही आज इथं निंबू सरबत पिलं तर छान बनवलं होतं ताईने. ते जे होतं ते पंधराला होतं. सो पंधरामध्ये आम्हाला ते पुरवडलं I think असं वाटत आहे. आम्ही थोडा इथं विश्राम विश्राम करायसाठी उभे बसले खाली. तर गाईज, मंदिरामध्ये नाही का म्हाळसा देवी, नंतर मणिमाला आणि खंडोबा यांची अशी तीन मूर्त्या आहेत. आणि त्या मंदिरामध्येच देवळात सर तलवार पण आहे सोन्याची, सॉरी सोन्याची नाही, तलवार आहे, डमरू आहे आणि परळ ठेवलेला आहे पुरातन वस्तू. सो इथं म्हणजे नाही का तलवारीसाठी खूप जड तलवार असल्यामुळे इथं एक खेळ रंगतो दर वर्षी की जो पण या तलवारी तलवारीला जास्त वेळ उचलून धरेल ना त्याला बक्षीस मिळतं.
सो तसेच आणि इथं सोमवती अमावस्येला भाविकांची खूप गर्दी असते. सो या मंतर या मंदिराची ओळख जी ते महाराष्ट्रात किंवा देशात नसून पूर्ण देशामध्ये या मंदिराची ओळख आहे आणि बाहेरील देशाचे लोक याला जेजुरीचा खंडोबा म्हणून ओळखतात. अ, चल thank you guys. So आपण इथं एक अ, हे मंदिर एक्सप्लोअर केलं आज. सो इथे येऊन आमचा अनुभव खूप छान होता. तर अ, या जय हिंद, जय Maharashtra. Thank you. या.